नमस्कार, Shruti neje या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी रक्षाबंधनानिमित्त एक स्पेशल रेसिपी इथे घेऊन आलेली आहे, ती म्हणजे गुलाबजामुनाची भाजी. आश्चर्य वाटले ना? पण हो, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्रॅम पनीर आणि एक अर्धी वाटी खोबरं, मगजबी, धने जिरे, थोडंसं मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर आणि खडा मसाला इथे घेतलेला आहे. अजूनही काही आपल्याला साहित्य लागणार आहेत ते मी पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवते. सर्वात आधी मी एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हा मिल्क पावडर थोडासा गोड होता, तुम्ही मिल्क पावडर थोडंसं खाऊन बघा, काही वेळा खूप गोड असेल तर तुम्ही साखर घालू नका. आता मी याच्यामध्ये साधारण एक दोन चमचे मी दूध घालून ते मऊ करून घेते, कारण आपल्याला ते खव्यासारखं वापरायचं आहे. तुम्हाला मिल्क पावडर जर आवडत नसेल तर तुम्ही खवा यूज केला तरी चालेल. आता मी इथे पनीर खिसणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला टिप सांगते. काही वेळा आपण पनीर किंवा चीज असे खिसणीने खिसतो तेव्हा ते त्याला चिकटते, त्यासाठी थोडंसं तूप लावायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ आणि पिठी साखर घालते, कारण आपण गुलाबजामुन म्हटलं की थोडंसं गोड हा लागतो आणि मिठामुळे त्याला वेगळी चव येते. आता मी काय करते की हाताने जसं आपण प्रीमिक्सपासून गुलाबजामुन जसं ब-, बनवतो ना तसं याला मळून घ्यायचं आहे. इथे जास्त दाब देऊन मळायचं नाही आहे किंवा याच्यामध्ये आता पाणी किंवा दूध काही आपल्याला घालायचं नाही आहे. असं हळूवार हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी गोळा केला आहे, पण थोडासा गोळा मला पातळ लागत होता, त्यामुळे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर अगदी थोडं वापरायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण जर तुम्हाला जास्त झाले तर गुलाबजामुनाचा कलर बदलतो आणि गुलाबजामुन खायला चांगले लागत नाही. आणि इथे एक वाटी जर तुम्ही दूध पावडर घेतला तर दोन वाटी पनीर असं एकाच दोन प्रमाण घ्या, तरच परफेक्ट गुलाबजामुन बनतील. आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठे आकार करू शकता. आता मंद आचेवर याला तळून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला एक टीप सांगते, गुलाबजामुन तळताना कधीही तेल जास्त कडक करू नका, त्यांना काय होईल की गुलाबजामुन वरून लाल होतात आणि आत ते पूर्ण शिजले जाणार नाही, कारण आपण इथे पनीर वापरतोय. त्यामुळे अगदी मंद आचेवर आणि साईडला असं कढईला धरून त्याला गोल फिरवायचं आहे. पण काय झालं की इथे माझा गॅस संपला, म्हणजे सिलेंडरची टाकी रिकामी झाली, त्यामुळे ना थोडंसं तेल थंड झाल्यामुळे माझे गुलाबजामुन फुटले आहेत. पण तुम्ही मंद आचेवर तळला तर ते परफेक्ट गोल होतात. आता फोडणीसाठी मी थोडंसं तेल, दालचिनी, तमालपत्र, काळी विलायची आणि हिरवी विलायची, तीन चार लवंग आणि काळी मिरी याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं आपण गरम होऊ देऊयात. त्याचा लाल कलर आला की याच्यामध्ये एक चमचा धणे आणि एक चमचा जिरे मी भाजून घेते.
थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या मी याच्यामध्ये टाकते. आता मी साधारण मोठे दोन कांदे याच्यामध्ये घालते. भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कांदा कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो टाकला तर याचा कलर छान होतो. आता मला टोमॅटो माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकले नाही आहे. इथे आपलं कांदा वगैरे परतून छान झालेला आहे, तो मी एक पाच मिनटं थंड होऊ देते. आता मी अर्धी वाटी ओलं नारळ ह्याच्यामध्ये घेते, मगज घेते. मगज मी अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवले होते, त्यामुळे मगज हे थोडेसे मऊ पडले आहेत. आता एक थोडंसं हिरवी मिरची आपण घालूया टेस्टसाठी आणि हे बारीक पाणी घालून थोडंसं वाटून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तेल घेते. तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. ह्या भाजीला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपण थोडंसं जिरे टाकूयात. जिरे गरम झाले की आता त्याच्यामध्ये मी कलर येण्यासाठी थोडासा हळद टाकत आहे आणि ते मिरची पूड आपण टाकून घेऊयात. काश्मीरी लाल मिरची मी वापरत आहे जेणेकरून थोडासा त्याला कलर येईल. आता मी याच्यामध्ये वाटण घालून घेते. हे बघा, मी सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि थोड्याला आपल्याला वाटत असेल की तळाला जरासं लागतोय, त्यामुळे तसं वाटेल तर थोडंसं आपण पाणी टाकून घेऊयात. मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकते, एक चमचा गरम मसाला आणि थोडासा मॅजिक मसाला. मॅजिक मसाला अशा भाज्यामध्ये आवर्जून वापरा, जेणेकरून काय होतं, जेव्हा भाजी शिजते तेव्हा त्याचा खमंग वास घरभर पसरतो, त्यामुळे काय होतं की आणि थोडंसं भाजीला चव देखील वेगळी येते. इथे आपल्याला कढईला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी टाकते कारण ते कढईला चिकट तसं मला जाणवत होतं. आणि या रेसिपीमध्ये मी दाखवलेलं पनीर मी घरी बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवर पनीर कशी बनवायची याची रेसिपी तुम्ही बघू शकता. बघा, इथे थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता मी याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालते. नेहमी अशा भाज्यामध्ये गरम पाणी वापरा, जेणेकरून ते लवकर शिजले जाईल आणि त्याची टेस्टमध्ये बदल होणार नाही. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, थोडंसं फिरवून घेऊया. सुरुवातीला पातळच ठेवायचं आहे कारण आपण शिजवल्यानंतर ते घट्ट होईल. थोडीशी मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी देखील मी घरीच बनवली होती आणि मी थोडंसं टेस्ट केलं होतं, तिखट मला कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. बघा, इथे भाजीला एक पाच मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये गुलाबजामुन आपण टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, आता गुलाबजामुन सारणामध्ये मिक्स करून परत एकदा आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या भावासाठी ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली हे मला नक्की कळवा. तोपर्यंत परत भेटूया नवीन रेसिपी सोपर्यंत सोबत. तोपर्यंत बाय बाय.